रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. मैत्र शब्दांचे च्या आजच्या भागात मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक अतिशय भावस्पर्शी कविता ऐकणार आहोत. कवी हणमंत नरहर जोशी उर्फ सुधांशू यांची आजची रचना आहे आई जपतेस मज. आई जपतेस मज मी का अजून लहान, माया किती ग आंधळी कळू नये वयमान. आई जपतेस मज मी का अजून लहान, माया किती ग आंधळी कळू नये वयमान. नाही सोसायाची थंडी अजून तू सांगतेस, नाही सोसायाची थंडी अजून तू सांगतेस, तुझी चौघडी उभेची अंगावर घालतेस. पडसना यायचच त्याची चिंता कशासाठी, पडसना यायचच त्याची चिंता कशासाठी, सुंठ साखर तुपात देतसे अनशा पोटी. माझं रोडावलं बाळ किती दिवस म्हणावं, माझं रोडावलं बाळ किती दिवस म्हणावं, वृद्ध होई तो मी काग तान्ह्या परीस जपावं. चाललेलाच प्रवास क्षीण यायचाच, चाललेलाच प्रवास क्षीण यायचाच थोडा, जीव काग वर खाली तुझा स्वभावच वेडा. चाललेलाच प्रवास क्षीण यायचाच थोडा, जीव काग वर खाली तुझा स्वभावच वेडा. मीच वेडा मीच न समजे मज माऊलीच मन, वेडा मीच न समजे मज माऊलीच मन, मृदू नवनीता परियाणी उंच नभाहून. वेडा मीच न समजे मज माऊलीच मन, मृदू नवनीता परियाणी उंच नभाहून. आईचं मन टिपणारी, आईची माया अगदी गोड शब्दात सांगणारी ही कविता मला फार आवडते. मला वाटतं तुम्हाला पण ही कविता नक्की आवडली असेल. मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कविता शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.